म्हणजे हाताच्या ना शिरा शिरा सुद्धा त्यांनी एकदम परफेक्ट काढलेल्या आहेत. असं शिरा सगळ्यांमध्ये ना खरे लोकच ओळखू येईना झाले.
चला.
ग्रामीण जीवन जे आहे ते सगळे इथे आपल्याला दाखव.
कृष्ण गोविंद.
शिऱ्या बघू शकता, एकदम अशा परफेक्ट केल्यात. जेवढं बाई पण एकदम अशी परफेक्ट. रामायण हा ग्रंथ रचलेला आहे, ज्यामध्ये 24,000 श्लोकांचा समावेश आहे. वाल्मिकी ऋषी. नमस्कार, तर मी आज चाललेले आहे कणेरी मठ. कोल्हापूरपासून 12 किलोमीटर अंतरावर असलेला हा कणेरी मठ, त्यालाच सिद्धगिरी मठ असेही म्हणतात. तर इथे आता आम्ही नाश्ता करतो आहे, त्यानंतर आपण जाऊयात. चला तर मग, हा आहे कणेरी मठचा एंट्रन्स. एंट्रन्स तर तुम्ही बघू शकता, एकदम सुपर आणि कूल आहे. Very good, very good, come on. Kaneri मठमध्ये जाण्यासाठी आपल्याला तिकीट काढावं लागतं. तर अडल्टसाठी 150 रुपये तिकीट आहे आणि छोटे मुलं असतील त्यांना तिकीट नाही आहे. स्नेक्स पण आहे बघ, स्नेक. ऋषी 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 श्लोक रूस आहे. ऋषी ऋषी कर, ऋषी कसं करायचं? ऋषी कर, ऋषी ध्यानस्थ बसले ऋषी.
ऋषी.
सगळे हे हेच आहे, ऋषीच आहे सगळे. ऋषी नारायण नारायण कर, नारायण. तिथं काय सुंदर छान आहे ऋषी. हे कोणते ऋषी आहेत? विष्णू शर्मा ऋषी. सामंत किंग किंग. वाल्मिकी ऋषी आहे ते. ह्यांनी रामायण हा ग्रंथ रचलेला आहे, ज्यामध्ये 24,000 श्लोकांचा समावेश आहे. वाल्मिकी ऋषी.
ऋषी.
चक्रवर्ती लहानपणापासून अतिशय धीट, त्यामुळे लहान असतात. ऋषी.
ऋषी.
राम राम लक्ष्मण आचार्य एकलव्य. आणि इकडे कोण आहे? प्रभू श्रीराम. श्लोकी, प्रभू श्रीराम. आणि ही कोण आहे? शबरी माता. हे शबरीचे बोर. शबरीचे बोर. मन राम लक्ष्मण जानकी. नीट म्हण, राम लक्ष्मण. राम लक्ष्मण जानकी, जय बोलो हनुमान की. जानकी जय बोलो हनुमान की.
Wow, parrot.
Parrot. Hey Shloka, this is a No.
Ooh, Apple.
Very good. Apple. Wow, थांब, हे सांगतोय काय आहे सांग. कोण आहे श्लोकी हे?
Krishna Govind.
Shri Krishna Govind. पुढे म्हण.
Shri Krishna Govind.
Shri Krishna Govind Hare Murare, हे नाथ नारायण वासुदेव. कसं केलं त्यांनी? माय सुद्धा कशी करते आहे की नाही? कोण आहे?
Shri Krishna Govind. Bye bye. Hey, दादा, दादा.
चाणक्य श्लोकी, हे बघ हे चाणक्य. तुला माहित आहेत ना कोण आहे? कल क्या हुआ बेबी को?
क्या हुआ बेटी को?
What's happened?
What's happened?
Ram Laxman Janaki. मला वाटतं त्यांनी नाही का जेवण. आचार्य हे कुणाचे तरी गुरु होते. आम्ही ते काउच, गाई, त्यानंतर बैलगाडी आणि म्हणजे ग्रामीण जीवन जे आहे ते सगळे इथे आपल्याला दाखवलंय त्यांनी. गाई, म्हैस, इकडे सगळे शेती करताना वगैरे दाखवलेले आहेत. आणि सगळे असे वेगवेगळे पुतळे आहेत, म्हणजे नाही का एका साच्यामधले नसलेले. बैलगाडी मी दाखवते इथे. नाही, ते काय दाखवलेलं आहे. हां, शर्ट वगैरे पण बघ ना किती छान केलं त्यांनी.
दगड.
शर्ट खेळताना जसं उडतो ना तसं एकदम भारी कलाकृती केलेत एकदम. आणि शेळ्या.
मोठा दगड फोडायचं काम ना मला वाटतंय, हो ना? श्लोकी, मंकी, हे मंकी, हाय हाय कर त्याला. हे जाऊ नको, खेळत आहेत ते पोरं. वासुदेव. विठ्ठल जय हरी विठ्ठल कर. इकडे बघून कर. हा, मग हा क्लॅप क्लॅप. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. चलो चलो चलो. वा, साडी एकदम करेक्ट आहे.
माया महल है, गार्डन है, तारांगण है, बच्चों के लिए बोटिंग है, ट्रेन है, वहाँ आपको वो दिखेगा।
श्लोक, फिश जायला दाखव ना, दाखव ना. ओ, दाखव ना. फिश.
शिव जी का दर्शन आप ले सकते हैं। स्वच्छ
श्लोक वाले दाखवायला लागले त्यांनी.
फोटोग्राफी
होय, खरंच की.
करा, परंतु लांबून. आपलं साहित्य जे काही तुम्ही म्युझियममध्ये घेऊन जात असाल.
आणि हे जय बाप्पा, लक्ष्मी माता घर. वाव, झुला.
हम्म.
बेडरूम येतो बघा.
मूर्त्यांना अजिबात हात लावायचा नाही.
कातडी.
तुम्ही म्युझियममध्ये घेऊन जात असाल, कुठे हरवलं, गहाळ झालं तर संस्थान त्यासाठी जबाबदार.
हे बघ पायाची शिरा
हम्म.
कुटुंबातले लोक येतात, वडीलधारी माणसं, अधिकारी येतात.
घडवणारा. श्लोक, श्लोक भेट.
चला.
पायाला पण छान केलं.
हम्म.
चलो. लोक भरपूर एन्जॉय करतोय आणि लहान मुलांसाठी तर खूप चांगलं आहे प्लेस. म्हणजे त्यांना पण कळतं ना की काय काय सण उत्सव किंवा कसं कसं जीवन असतं, ते सगळं माहिती इथे दिलेली आहे. हिऱ्या बघू शकता, एकदम अशा परफेक्ट केल्यात. जेवढं बाई पण एकदम अशी परफेक्ट घाल. विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणजे त्या खेळामध्ये किंवा नाही का असा हावभाव. काय झालंय माहिती का, हे सगळ्यांमध्ये ना खरे लोकच ओळखू येईना झाले. जे कोणी पाहायला आलेत ना ते आणि हे सगळे मॅच झाले, त्याच्यामुळं खरं छान आहे सगळं. पाहिल तेवढं कमीच आहे.
रथ ओढायला.
हे रथ ओढा लागलेत सगळे एकसारखे पुतळे. हे बघ इथं. इथे फोटोग्राफर <laughs> मस्त केलं एकदम. ते खेळणी विकायला आहेत इथे, पायातल्या पट्ट्या वगैरे. त्यानंतर हळदी कुंकू इथे विकणारे आहेत. म्हणजे जे काही दुकानातले स्टॉल आहेत ते इथे लागलेले आहेत. म्हणजे इथे आता नारळ विकायला इथे, इथे उदबत्त्या विकायला ठेवल्यात. म्हणजे हाताच्या आहे ना शिरा शिरा सुद्धा त्यांनी एकदम परफेक्ट काढलेल्या आहेत. असं शिरा पण दिसतात हातातल्या. इथं फुलं, गजरे, फुलं, बाई फुल घेते. ते करतो ना मंदिराला फेरी मारतात ते सुद्धा. आईस्क्रीम. इथं जेवणाची व्यवस्था पण आहे. जिलेबी, कांदा भजी, हे सतरंजी वगैरे, कपड्याचं दुकान.
मँगो, वॉटरमेलन. बांगड्या बघा इथं, बांगड्या भरताना बायका. रथ ओढताना पण किती माणसं दाखवलेत, बापरे. हे भांड्याचं दुकान, <laughs> बकेट.
ट्रंक.
ट्रंक. असं एक दुकान नाही की त्यांनी दाखवलं नाही दुकान. हे स्वीट्सचं दुकान, भेळ, चुरमुरे, चुरमुरे. हा रथ आणि रथ ओढता येत आहे, चाक वगैरे. कपल पण बघतायत आणि तिकडे रथ ओढतायत आणि मग हे कपल दाखवतीये मुलगीला की चालू आहे तिकडे फुगेवाला. आणि बरोबर असं रूट केलाय, म्हणजे सगळं एकदम पाहून होईल असं. इकडून जाऊन इकडून आलात आम्ही. हे सगळं फिरलो आता आपण. तेलाचा घाणा हा.
तेलाचं घाणा.
ते तर किराणा दुकान. <laughs> बापरे.
आज नवरा पण आहे का?
आहे ना. मेहंदी पण काढली हातावर आणि एकदम म्हणजे नक्ष दिसते हातावरची. जय हनुमान. असं घर दाखवलं इथं, बंगला. जुन्या पद्धतीचे जे घरं असतात ना.
आज जाऊया. वाडा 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 म्हणायचं आपण ह्याला. इकडे इकडे गोटा दाखवलाय म्हशीचा आणि इथं वाडा आहे. वतनदारांचा चाकार. इथं गोटा. हे बघ, शेण घेऊन चाललाय ते पण इथे दाखवलंय पूर्णपणे. आणि बैल तर एकदम रिअलिस्टिक दाखवलं, असं रिअलच वाटतं ते असं. हा इथं वाडा असा.
शिवाजी महाराजांच्या काळात.
जेवायला बसले आणि मस्त भाकरी करते ती.
वरतीचे भांडे भांडे.
भाकरी पण ठेवली आहे बरं का त्याच्यामध्ये, खरं खरं भाकरी आहे एक शिस्ती म्हणजे भाज भास. मेहंदी पण एकदम क्लिअर काढली. पदर. घर, मंदिर, बंगला, शाळा, म्हणजे सगळ्या प्रकारचे घरं. इथं ह्या घराला तर छप्पर पण दाखवलंय आणि कठड्या पण केल्यात. लहान मुलांना खेळायला पण आहे इथं. श्लोकी. मामाच्या नावानं.
स्टँड आहे. थांब इथे. नमस्ते.
गोशाळेमध्ये खूप मोठी गोशाळा आहे इथे आणि कृष्णाचं मंदिर आणि ह्या गाई. जय जय करा. इकडे आजारी असलेले जनावर जे आहेत ते इकडे घालतात गाई आणि इकडे पण आहे, इकडे भरपूर आहेत. खूप मोठं गोशाळा आहे ज्यात
डोळ्यात हा इथं हात वर. गो माता.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे.
त्याला पण बरं वाटेल.
कणेरी मठवरून निघाल्यानंतर आम्ही आलो जेवणासाठी हॉटेल 7-12ला आणि अप्रतिम जेवण होतं. तर मस्त असा दिवस गेला. कणेरी मठ हे प्लेस खूप छान आहे मुलांसाठी, तर नक्की एकदा भेट द्या. Thank you.